राज्यासह यवतमाळ जिल्ह्यातनी पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यात तब्बल 21 महसुली मंडळातनी अतिवृष्टी झाल्याची नोंद केलेली आहे. आपण पाहू शकतो की अनेक शेतांमध्ये अशा प्रकारचे तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. त्यामुळे खरीपाची कामे सध्या ठप्प झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यात 21 महसुली मंडळातनी अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांना खरीपाची तयारी करता येत नाही आहे. साधारणतः जून महिन्यात पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात खरीप हंगामाची पेरणी केली जाते. मात्र यंदा मे अखेरच्या मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने शेतांमध्ये पाणी साचलेले आहे. शेतजमिनी नांगरणीसाठी तसेच पेरणीसाठी योग्य राहिलेली नाही. शेतकरी वर्ग पावसाच्या या अनियमिततेमुळे संभ्रमात असून खरीप हंगामाच्या वेळपत्रकात मोठा बदल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कपाशी, सोयाबीन, तूर यासारख्या पिकांच्या पेरणीत विलंब झाल्यास उत्पादनावर परिणाम होण्याची भीतीसुद्धा शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जात आहे. वेळेआधीच राज्यामध्ये मान्सून दाखल झाला आहे. अशात खरीपाची पेरणी आणखी व्हायची आहे. अनेक 80% शेतकऱ्यांची खरीपाची तयारी पूर्ण झालेली नाही. खरीपाची कामे सध्या ठप्प झालेली आहे. यामुळे खरीपाची कामं वेळेत न झाल्यामुळे पेरणी अडचण निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.